Audio Jungle. Audio Jungle.
त्याला तिथं टेंटचं सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देतो, राहण्याची व्यवस्था उपलब्ध करून देतो. याचा एकच उद्देश होता का शेतकऱ्याने पिकवलेला माल डायरेक्ट ग्राहकाला घेता यावा आणि ग्राहकाच्या वेगवेगळ्या चॉईस असतात म्हणून, आणि त्यानुसार आपण मराठवाड्यातले काही जवळपास मराठवाडा आणि काही कोकण कोकणातले कोकणातले काही मंडळी ते शेतकरी, तर असं आपण एकोणपन्नास शेतकऱ्याचा त्या ठिकाणी स्टॉल लावले आंब्याचे. त्याचबरोबर आता ह्या वर्षी अशी संकल्पना आली की कच्चा आंबा कच्चा आंबाला आपण त्या ठिकाणी जर आणला तर आपण त्याला लोणचं म्हणतो. तर गा खेड्यागावात बऱ्याच ठिकाणी ठरलेलं राहायचं की ह्या शेतकऱ्याकडं खाराचा आंबा आहे, लोणचाचा आंबा आपण म्हणतो त्याला. तर त्याच्यामुळं ती कल्पना आली. त्या ठिकाणी मसाले, लोणच्याचे मसाले, लोणच्याचा आंबा या यांना सुद्धा आपण यावेळेस आमंत्रित केलं आहे. आणि त्याचबरोबर भरडधान्य की त्याच्यापासून जे बनवलेले पदार्थ आहेत त्यांना सुद्धा आपण आमंत्रित केलं आहे. आणि असा सगळ्याचा भरडधान्य प्लस आंबा महोत्सव असा सगळा एकत्रित कार्यक्रम आपण केला. आणि त्या कार्यक्रमाला आज उपस्थित असलेले त्यांचे शुभ हस्ते आपण उद्घाटन केलं. ते विभागाचे सन्माननीय आमदार साहेब होते, पणन मंडळाचे एम डी कदम साहेब होते, पणन पणन मंडळाचे सल्लागार बालोदकर साहेब, जिल्ह्याचे उपनिबंधक बाराटे साहेब ते पण उपस्थित होते. आमचे सर्व संचालक मंडळ, सगळे कर्मचारी, शेतकरी, ग्राहक यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी आंबा महोत्सवाला सुरुवात केली आणि सगळ्या शेतकऱ्याला, ग्राहकाला त्यानिमित्त सगळ्या शुभेच्छा देतो की आपण चांगला आंबा खरेदी करावा. ग्राहक शेतकऱ्यांनी सुद्धा आपापल्या नावाचं ब्रँड निर्माण करावं की एखाद्या शेतकऱ्याचा ह्या ह्या शेतकऱ्याचा आंबा आल्यानंतर ग्राहक त्याला बिनधास्तपणे घेऊन गेला पाहिजे, की त्याला त्याची खात्री पडली पाहिजे याच्यामध्ये खराब माल नाही. म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे.
किती दिवस राहणार आंबा महोत्सव?
हा चार दिवस आहे.
हं.
मागच्या वर्षी आपण चार दिवस एक्सटेन्शन केलं होतं, ह्या वर्षी जर तो वाढला पण आपण एक्सटेन्शन करू.
हां.
शेतकऱ्यांचा राहण्याचा आणि खाण्यापिण्याचा खर्च हे कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासक करणार?
खाण्याचा, त्याच्या जेवणाचा खर्च ते करतात, आपण राहण्याची व्यवस्था करतो.
आपल्याकडे सोय आहे प्रशासकीय इमारतीमध्ये.
हो आहे इमारतीमध्ये.
बापू, एक प्रश्न असा होता, आता भाषणामध्ये नानांनी एक जमिनीचा उल्लेख केला आहे का पणन महासंघाने जी पन्नास एकर जागा आहे तर ती शासनाच्या नावाने रजिस्टर केली आणि आम्हाला ती द्यावं म्हणून आम्ही पैसे देतो.
ती मूळ मुळात म्हणजे दोन हजार नऊ दहाला कर्ज घेतलं होतं बाजार समितीने, काही दो त्र्याण्णवला घेतलं होतं.
काय प्रकार आहे?
हं.
त्र्याण्णवला कर्ज घेतलं एक कोटी पंचवीस लाख, त्याचे झाले दोन हजार अकरापर्यंत अकरा कोटी व्याज व्याज.
हं. हं.
जे आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ दहाला घेतलं चौदा कोटी, असे एकत्रित सतरा कोटी पंच्याहत्तर लाख, अकरा कोटीमध्ये पहिल्यांदा दहा एकर बारा एकरची लीज करून घेतली आणि नंतर चौदा कोटी जे कर्ज घेतलं होतं त्याच्यामध्ये पणन मंडळाने दोन हजार अकराला अडतीस एकर जमिनीची लीज करून घेतली.
हं. हं. हं.
ज्या अडतीस एकरची जमिनीची लीज करून घेतली त्या अडतीस एकर जमिनीची किंमत होती त्यावेळेस त्यावेळेस प्रशासकीय काळावर प्रशासकानं काढलेली किंमत होती सव्वीस कोटी पंच्याहत्तर लाख.
हं. हं. हं.
आता आपल्याला देणं होतं सतरा कोटी.
हं.
आमचं म्हणणं आहे की तुमचे सतरा कोटी देणं होतं तर तेवढी तुम्ही जमीन घ्या, उर्वरित जमीन आम्हाला परत करा, नाही तर तुमचे पैसे घ्या, ती जमीन परत करा.
हं. हं.
हा बऱ्याच दिवसांना वाद चालू आहे.
कुठल्या बँकेचं कर्ज होतं?
तो पणन मंडळाचा पणन मंडळाचं कर्ज होतं.
पणन मंडळाचं.
पणन मंडळ बाजार समितीकडूनच अंश जमा करतो, त्याच्यामधून एक कर्ज दिलेलं असतं.
हं. हं.
वास्तविक आपल्या बाजार समितीचं पंचवीस लाख वीस ते पंचवीस लाख रुपये अंशदान पणन मंडळाला दरवर्षी जातं
हं.
आणि ते कर्ज होतं तर ते त्या गोष्टी ॲग्री करायला तयार नाही. त्याच्यामुळे आता आम्ही त्याबाबत न्यायालयात गेलेलो आणि न्यायालयात ते आता दाद मागितली.
हं.
न्यायालयामध्ये जे काय आता निर्णय होईल सगळं मान्य करू.
पुढची तारीख कधी न्यायालयात?
सुट्ट्याचे सध्या.
हं.
सर, ते पेट्रोल पंपाचं काय कुठपर्यंत आलं?
पंपाचं आता टाक्या फिट केल्या आपण.
हं.
पंपाचं काय अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या महिन्यात पंपाचा सुद्धा शुभारंभ होईल, पेट्रोल वितरण सुरू होईल.
हं.
आणि आपण पुन्हा आल्यापासून हे सगळे बंद पडलेली कामं आपण नव्यानं चालू केली.
हं.
कॉम्प्लेक्सचं काम असेल, पेट्रोल पंपाचं काम असेल, बाजारपेठ पिंपरी असेल, करमाड असेल, ही सगळी कामं चालू केली.
हं. हं.
नव्यानं आता आपण पुढच्या महिन्यामध्ये एंडिंगला किंवा जून जुलैमध्ये लाडसावंगीचं सुद्धा कामाचा शुभारंभ उपबाजारचा करण्याचा मानस आहे.
हं. हं. हं.
ही सगळी कामं प्रगतीपथावर आहे. ही सगळी कामं सगळ्या संचालक मंडळ नानाच्या मार्गदर्शनाखाली म्हणून संचालक मंडळाच्या सहकार्याने चालू आहे.
हं.
अधिकाधिक कामं करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
चालेल, धन्यवाद.
पण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिले पत्रकार बंधू, सगळे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सगळ्याचे मनपूर्वक बाजार समितीच्या वतीने स्वागत करतो.
धन्यवाद.
Okay okay sir.